बाबुलगाव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथे पारधी समाजाच्या लोकांची घरं उद्ध्वस्त केली. ज्या समाजाला आजपर्यंत या लोकांनी बहिष्कृत ठेवलं, आज हा समाज एक विकासाकडे वाटचाल करत असताना हा समाज मागे कसा राहील, हा समाज दाबला कसा गेले, दाबला कसा जाईल याची व्यवस्था इथली प्रस्थापित व्यवस्था करत आहे असा आता कुठे दाट संशय वाटायला लागला. या माध्यमातून इथल्या तहसीलदारांना, इथल्या प्रांतांना, पुणे जिल्हा कलेक्टरांना, इथले स्थानिक आमदार, राज्याचे कृषी मंत्री दत्ता भरणे, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना सांगणं आहे की तुम्ही लोकांनी गरिबांची घरं उद्ध्वस्त करायचा ठेका घेतलात काय? तुम्ही लोकांनी भटक्या विमुक्तांना पुन्हा भटकंती करायचा ठेका घेतलात काय? अजितदादांना माझं सांगणं आहे, जर तुमच्या थोडीशी जरी माणुसकी शिल्लक असेल तर या गरिबांची घरं पुन्हा बसवून द्या, पुन्हा या गोरगरिबांची घरं उभी करून द्या. कुठल्याही प्रकारची कुठल्याही प्रकारची व्यवस्था न करता भर पावसाळ्यामध्ये या गरिबांची घरं हरामखोर इथल्या प्रशासकीय शासन व्यवस्थेने तोडून टाकलीत. मी या घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो. झालेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे आणि अजित पवारला थोडीशी जरी जनाची ना मनाची लाज असेल तर एक माणुसकीनं अजित पवारनी आणि दत्ता भरणेनी या या लोकांकडे एक माणूस म्हणून बघावं. आणि ज्या पद्धतीने इथल्या पी आयनी या इथल्या गोरगरीब लोकांवरती हल्ले केले, महिलांना मारताना विचार केला नाही. मी एस पींशी बोलून घेणार आहे. हा जो माजलेला पी पी I आहे इथला वरिष्ठ पोलीस निरीक्षक, या हरामखोरावरती सुद्धा कारवाई झाल्या पाहिजे. आणि जोपर्यंत यांना यांच्या हक्काचा निवारा, यांना यांच्या हक्काचं घर मिळत नाही तोपर्यंत आम्ही यांच्या सोबत लढा आणि संघर्ष देऊन वेळ प्रसंगी मंत्रालयाच्या समोर आंदोलन करावं लागलं तरी चालेल, वेळ प्रसंगी आत्मदहन करण्याची वेळ आली तरी करू, परंतु या गोरगरिबांच्या न्याय हक्कासाठी, निवारासाठी, घरासाठी आम्ही या महाराष्ट्रामध्ये एक लढा उभा करू आणि संघर्ष करू आणि या गोरगरिबांना न्याय मिळवून देऊ. जय भीम, जय भारत, जय संविधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद.